Jarange पाटलांचा निर्धार, एकच मिशन Maratha Aarakshan. 20 जानेवारीला निघाले मुंबईला. जरांगे पाटलांसारखं खंबीर नेतृत्व मिळालं तर कार्यकर्ते का बरं राहतील मागे? मग कार्यकर्त्यांनी केला निश्चय की आपणही आपल्या पोरांच्या भविष्यासाठी जायचं मुंबईला. पण कसे, तर पूर्ण तयारीनिशी. मग झाली लगबग सुरू. आता हा ट्रॅक्टर बघा ना, यामध्ये सर्व सुखसुविधांचा जुगाड यांनी लावला आहे. वाहन म्हटलं की टूलबॉक्स आलाच. पिण्याच्या पाण्याची सोय, पाणी कमी पडू नये म्हणून 2 टाक्यांची सुविधा, ऐसपैस जाण्यासाठी स्पेस वाढवला. रात्रीच्या मुक्कामासाठी लाईटची सोय, त्यासाठी बॅटरी आणि इन्व्हर्टर बसवला. मोबाईल चार्जिंग व इतर कामासाठी इलेक्ट्रिक बोर्ड. ऊन वाऱ्याच्या बचावासाठी छतही तयार केले. हे सर्व पाहिल्यावर असे वाटले की हा जुगाड फक्त शेतकऱ्याचा पोरगाच करू शकतो. धन्यवाद. जय शिवराय.